दमदार आमदार म्हणून यांची ओळख आहे पूर्ण पनवेल तालुक्यामध्ये असे प्रशांतदादा ठाकूर साहेब तसेच सर्वांचे लाडके आमदार महेश शेठ बालदी साहेब तसेच आपल्या सगळ्यांचे आरुषेठ ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे आरुशेठ भगत साहेब तसेच प्रीतमदादा मात्रे साहेब जे साहेब यांनी तर मला आणि माझ्या सहकारी राजेंद्र पाटील साहेब तसेच माझी तसे पत्नी हर्षदा अतुल घरत यांना उमेदवारी दिली त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतोय आणि भारतीय जनता पार्टीचे पण आम्ही आभार मानतोय तर मला तर प्रथम मी आज सुरुवात आज आम्ही केलेले पळसपे गट क्रमांक चारमधून पण जे पळसपे गावातून आज सुरुवात केलेले आमचे सगळ्यांचे सहकारी आणि वरिष्ठ नेते चंदू अण्णा म्हणून आहेत तसेच आमचे विजय गों गौ... विजय गौंडी साहेब तसेच आमचे बरेचसे असे सहकारी आहेत सुनील गोंडी असतील दिनेश गावंडे असतील दिनेश बेडेकर साहेब असतील तसेच बंड्यामा म्हणून जे माझे मामा आहेत असे आमचे बरेचसे सहकार्य आहेत त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज आमचा विजय यात्रा म्हणून आता आम्ही विजय यात्राच बोलतो कारण विरोधकांकडे काय पॉईंट राहिलेले नाही फक्त सोंग करायची रोज सकाळी उठले काहीतरी खोटं आश्वासन द्यायची आता मी तर ऐकले कुठेतरी जातात आणि सांगतात का तुम्हाला पाच लाखाची प्लॉट देतो चेक देतो आता जनता सब जाणते मग पब्लिक सब जाणते किती मूर्ख बनवायचं कुठे असं कोण देतो का निवडून आल्यानंतर तुम्हाला पाच लाखाचे चेक देणार तुम्हाला आम्ही प्लॉट देणार असं कुठल्या कार्य पद्धतीत मला तर वाटत असं नाहीये म्हणजे खोटं बोलण्याची किती आहे एक क्षमा म्हणजे आपण बोलतो सीमा पूर्ण ओलांडलेली आहे विरोधकांनी म्हणजे बोला तर खरं बोला तर आता असं आलं बोला तर खोटं बोला आणि रेटून बोला अशी पद्धत झालेली आहे विरोधकांची आज आता आतापर्यंत मी आज पळसवे गावामध्ये आमचे सहकारी पण सांगू शकते सुनील गावडे साहेब जवळजवळ चाळीस लाख रुपयापर्यंत महेश बालदी यांच्या माध्यमातून आमदारा निधीतून जवळजवळ चाळीस लाख रुपयापर्यंत इथे कामं झालेली आहेत म्हणजे विरोधकाकडे काय बोलण्याचे मुद्दे नाहीत फक्त सांगायचं आम्ही असं करू आम्ही पाण्यात उतरून आम्ही इथे पाणी येत नाही ड्रेनेज लाईन खराब आहे अहो खराब आहे तुम्ही सांगा जर खराब असते तर सुधारण्याचं काम पण आमचे महेश बालदी साहेबच करतात विरोधकांना काही मुद्दे नाही आहेत इथे आमच्या सहकार्याने आता मग सांगितलेलं आहे तर विरोधक फक्त जातात भूलताबा देतात आणि जातात तर जनतेला माझं प्र प्रथम तर आव्हान आहे तुम्ही पहिले शहानिशा करा दोन्ही उमेदवार पूर्ण सुशिक्षित आहेत माझे सहकारी यांना चांगला दांडगा अनुभव आहे जिल्हा परिषदेचा त्यामुळे ते मला आता मला प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीत मला ते सहकार्य करतातच आणि जनता तर आता सगळी मला चांगली सपोर्टमध्ये उतरलेली आहे जनतेमध्ये चांगलं प्रेम देतात आज मी पूर्ण ब्राह्मण आलीपासून फिरलो तर त्यांनी सगळ्यांनी एवढा चांगला रा माझ्या रॅलीला आणि याला प्रतिसाद दिला ते पाहून माझं मन आणि हृदय भरून आलं का खरोखर जनता जर मनात ठरवलंय तर कुणाला वोट करायचं ते त्यालाच जिंकून देतात तर आता मला असं वाटायला लागले का आता मी विजयाच्या शिखरापर्यंत नाही विजयाच्या शिखरावर पोहोचलेला आहे आणि माझे सहकारी पण पोचलेले आहेत याबद्दल मला अभिमान आहे तर आता महशेठ बालदी साहेबांच्या याच्या माध्यमातून आता नवीन एक पाण्याची लाईन पण चालू आहे एम जी पी लाईनचं चाललेलं आहे त्याचं सर्व्हे करता मी स्वतः त्यांच्या उभा राहून नवीन लाईनचा सर्व्हे करून घेतलेला आहे तो कोण फळस्पा कोळके इथून आता थोडं अतिक्रमण असल्या कारण थोडं हटवता आठवता उशीर झालेला आहे परंतु पण पर कार्य हे सिद्धीच नेणं हे परमेश्वराचं काम आहे तसंच आपलं पण सहकार्य देणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे तसंच जनतेने तिथे आता सगळ्यांनी सहकार्य करून पणवे कोण कोळके डेरवली इथे सगळ्या जनतेने सहकार्य करून अतिक्रमण हटवण्यात मदत केलेली आहे ती मदत करता करता आज ती पाण्याची लाईन माझ्या कोण इथून थोडस पट्टा आलेला आहे तो जवळजवळ तो पण काम पूर्णत्वा आलेला आहे म्हणजे पाणी ही समस्या ही आता इतक्या भागाची पूर्णत्वास मिटणार आहे तसं ते खोटे बोलत होते का पळसबे गावात पाणी नाही तर आमचे सहकार्य चंदुआण्यात त्यांनी पण त्यांनी बाईट दिली त्यांच्या सहकार्याने पण सांगितले हे सपशील खोटं आहे आमच्या कळसब्या गावात चांगलं पाणी येतंय मुबलक पाणी येत म्हणजे एखाद्या दिवशी एमआरडीसीचा शट डाऊन असला का तो सांगायचा पाणी नाही तर याला काय तथ्य होत नाही म्हणून मग असे बोललो बोला तर खोटं बोला आणि बोला तर रेटून बोला अशी त्यांची विरोधकांची पद्धत झालेली आहे तर आता उमेदवारी याच्यामध्ये माझे सहकारी सांगत होते का बालदी साहेबांचे आमदार साहेबांचे यांचे बोलणं झाले होते आता नवीन ड्रेनेज लाईनच्या विषयी चर्चा चालू आहेत परंतु आता मधल्या काळामध्ये सात वर्ष इथे विरोधकांच सीट असल्या होती म्हणजे जिल्हा परिषदेला होते एकनाथ झोपी ते स्वर्गेवासी आता झालेत त्याच्यानंतर ते त्यांचीच पत्नी होती परंतु विरोधकांच्याकडे जिल्हा परिषद असताना पंचायत समिती असताना इवन सभापती असताना इथे तुम्ही काम करू शकले नाही हे तर दुर्दैव आहे म्हणजे विरोधकाकडे पद आहेत आणि होती तरी तुम्ही कामं नाही करायची आणि आमच्याकडे भाजपल्याकडे बोट दाखवायचं का तुम्ही काम करत नाही इथं सांगायचं आम्ही आंदोलन करतो आंदोलनामध्ये मार्ग सुटत नसतो घरा काम करायचा असतो तो ग्राउंडला फील्डला उतरून मंत्रालयात असू द्या जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या तिथे उतरून तुम्हाला काम करावं लागतो आज आमचे जेवढे सहकार्य आहेत ते प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक गोष्टीचा पाणी पाण्याचा झाले आता पाण्याचा पाणी पुरवठाचा विषय झाला तर गुलाबराव पाटील यांच्या फाईलवर अंतिम टप्प्यात असे आमच्या विरोधक सांगतात हत्ती गेला शेपूड गेला राहिल्यात ती केस राहिल्यात त्यांची फक्त आता राहिलेला आहे एक ते दोन महिन्याचा कालावधी राहिलेला आहे ते पण आता पूर्ण होत राहिलेलं आहे तर तुम्ही मला ही खोटे आश्वासन देणार त्यांच्या बोलत पडू नका माझी आता मिसेस म्हणजे माझी पत्नी जिल्हा परिषद गट क्रमांक चार मधून उभे आहे तसेच राजेंद्र पाटील साहेब गट क्रमांक सात सात मधून उभे आहेत तर त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करून